परराष्ट्र व आर्थिक धोरण अपयशी, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आर्थिक व परराष्ट्र धोरण पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. त्यांच्या वैयक्तिक अहंकारामुळे देशाच्या धोरणांना जबरदस्त धक्का बसला आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोमवारी मुंबईत पत्रकार परिषदेत केली. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी आरोप केला की मोदी सरकारचं परराष्ट्र धोरण हे केवळ उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या फायद्यासाठी राबवलं जात आहे. भारत जगभरातून खनिज तेल खरेदी करून ते इतर देशांना विकतो. त्यातून होणाऱ्या 80% नफ्याचा जवळपास 44,000 कोटी रुपयांचा फायदा फक्त अंबानींना होतो. हे धोरण भारताच्या सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्णपणे विरोधात आहे. ही एनार्कीचा ग्रामर, अराजकतेचं व्याकरण असून याचा फायदा फक्त एकाच उद्योगपतीला मिळतोय, असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. या वक्तव्यातून ॲडव्होकेट आंबेडकरांनी मोदी सरकारवर थेट आर्थिक अन्याय, कॉर्पोरेट हितसंबंधांच्या बाजूने धोरण राबवल्याचा आरोप माध्यमांतून संवाद साधताना म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आर्थिक आणि परदेशी धोरण हे देशामध्ये आरागच माजवणार आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. या धोरणाला बाबासाहेबांच्या शब्दामध्ये जर मांडायचं असेल तर economic foreign policy Prime Minister Narendra Modi यांची जी आहे ती ग्रॅमर ऑफ एनार्की आहे अशी परिस्थिती आहे. अमेरिकेबरोबर संबंध बिघडत चाललेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला रशिया की ज्यांचं आपण असणारं तेल विकतो आहोत आणि त्याच्यातून नफा येतोय अशी परिस्थिती आहे, त्यांचे संबंध पाकिस्तानबरोबर, चायनाबरोबर अत्यंत चांगल्या रीतीने सुधारतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. सिंदूरच्या कॉन्फ्लिक्टमध्ये भारताच्या बाजूने एकही उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पण पाकिस्तानच्या बाजूने ज्यांच्याकडून राफेल आपण घेतले, फ्रेंचही त्यांच्या बाजूने उभे राहिले, इंग्लंडही त्यांच्या बाजूने उभं राहिलं, USही त्यांच्या बाजूने उभं राहिलं अशी असणारी परिस्थिती आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या इगोला महत्त्व दिला आणि देशाच्या हिताकडे दुर्लक्षित केला अशी असणारी परिस्थिती आहे. रशियाचं तेल स्वस्त्यामध्ये घेऊन विकणं आणि अमेरिकेबरोबरचा असणारा व्यापार या सगळ्या ह्याच्यामध्ये योग्य काही आहे ती लोकांनी भूमिका घ्यावी. आम्ही फक्त त्याच्यामधला असणारा गाभा जो आहे, अर्थव्यवस्थेचा गाभा जो आहे, तो गाभा आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी असताना मांडतो आहोत. रशियाचं क्रूड ऑइल विकल्यामुळे भारताला नफा झाला का? तर निश्चितपणे नफा झाला, याच्यामध्ये दुमत नाही. नफा झाला याच्यामध्ये दुमत नाही, पण त्याच्याच बरोबर हा नफा शासनाच्या तिजोरीमध्ये गेला. शासनाच्या तिजोरीमध्ये गेला की खाजगी मालकांच्या तिजोरीमध्ये गेला, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. आमच्या माहितीप्रमाणे 2023 ते 2024 या कालावधीमध्ये अंबानी रिलायन्स कंपनी जी आहे यांना 44,893 कोटीचा असणारा प्रॉफिट झाला अशी परिस्थिती आहे. आणि ज्या काही भारतीय ऑइल कंपन्या ज्या आहेत त्यांना काही हजारामध्ये झाला अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा प्रश्न हा आहे की रशियाचं क्रूड विकत घेतल्यानंतर इथले पेट्रोलचे, डिझेलचे भाव खाली आले का? तर अजिबात आले नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे देशाला आणि लोकांना त्याचा फायदा झाला असं त्या ठिकाणी <clears throat> म्हणता येणार नाही, तर तो फायदा अंबानीला झाला अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस आपण असणारं पाहिलं तर अमेरिकेबरोबरचे व्यवहार खराब झाल्यामुळे भारतावरती 50% टॅरिफ त्या ठिकाणी बसवलेली आहे. अमेरिकेबरोबरचे असणारे जे काही आपले व्यवहार आहेत ते टेक्स्टाईलमधले आहेत, जेम अँड ज्वेलरीमधले आहेत, इलेक्ट्रॉनिकमधले आहेत, फार्मास्युटिकलमधले आहेत, इंजिनिअरिंग गुड्समधले आहेत, पेट्रोलमध्ये आहेत आणि इतर आहेत. टेक्स्टाईलमधला 50 ते 60% माल जो अमेरिकेला जात होता तो आता जाणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे 1 कोटी 10 लाख लोक डायरेक्ट इफेक्ट होतील अशी असणारी परिस्थिती आहे आणि बेरोजगार होतील असंही त्या ठिकाणी अंदाज आहे. जेम अँड ज्वेलरीमध्ये 1,10,000 लोक पुन्हा 1 कोटी 10,000, 1 कोटी 10 लाख लोक पुन्हा बेरोजगार होतील अशी परिस्थिती आहे. इलेक्ट्रॉनिकमध्ये 1,87,000, फार्मास्युटिकलमध्ये 1,62,000, इंजिनिअरिंगमध्ये 10 लाखाच्या वरती आहेत आणि इतर ठिकाणी जे आहेत ते 21 लाखाच्या आसपास आहेत. एकंदरीत अमेरिकेबरोबर 50% टॅरिफ लावल्यामुळे भारताचा माल अमेरिकेत न गेल्यामुळे 3 कोटी 44 लाख लोक भारतामधले बेरोजगार येत्या 6 महिन्यामध्ये होतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. याच्याच बरोबर जे दोन मोठे उद्योग आहेत ते म्हणजे फिशरीजचा जो उद्योग आहे तो माशांचा उद्योग आहे तो 2024 2025 या कालावधीमध्ये 100 मासे गेले असतील तर त्याच्यापैकी 92% म्हणजे 92 हे अमेरिकेला गेले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे 50% टॅरिफमुळे आता आपला मासाही अमेरिकेला जाणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते चर्म उद्योग आहे. चर्म उद्योगामधला असणारा 50% आपला माल जो आहे तो अमेरिकेला जातो. टॅरिफमुळे आता 50%ही त्या ठिकाणी जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या दोन सेक्टरमधलं मी जी आकडेवारी सांगितली आहे त्याच्यामध्ये ती नाही आहे, तर ती ॲड केली तर एकंदरीत ज्याला आपल्याला म्हणता येईल की 4-4.5 कोटी जी एम्प्लॉईड माणूस आहे तो आता अनएम्प्लॉईड होणार अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हे एवढ्याचसाठी की मोदींचा इगो कुठेतरी हर्ट झाला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की देशवासियांनाच आता निर्णय घ्यावा लागेल की मोदीचा इगो जपायचा मोदीचा इगो जपायचा की देशाला जपायचा हा त्याच्यातला असणारा महत्वाचा भाग आहे. मोदीचा इगो जपायचा असेल तर ही बेरोजगारी अजून वाढेल. कदाचित ही बेरोजगारी वाढल्यामुळे जे आपल्याला बांगलादेशमध्ये दिसलं, जे आपल्याला नेपाळमध्ये दिसलं, ते पुन्हा भारतामध्ये सुद्धा घडू शकतं, हे आपण लक्षात घ्या. कारण का एम्प्लॉईड क्लास हा त्याच्यामधला आहे. दुसरा त्याच्यामधला असणारा मिडल क्लास जो आहे की ज्याची अजून चर्चा सुरुवात झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे, आणि ती म्हणजे गुगल. गुगल ही अमेरिकन कंपनी आहे. भारतामध्ये स्वतःचा असणारा इंटरनेट नाही आहे. आपण असणारा गुगलच वापरतो. गुगलचं जगभराचं असणारं जे इन्कम आहे ते 307 बिलियन डॉलर एवढं आहे. आणि भारताचं त्याच्यामध्ये इन्कम जर आपण पाहिलं तर ते फक्त 3 ते 4 बिलियन डॉलर एवढी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे उद्या मोदीचा इगो जो अमेरिकेबरोबर लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे, त्यांनी हे 3 ते 4 कोटी बिलियन डॉलर्स फॉरगो करायचं ठरवलं आणि गुगलची सर्व्हिस बंद केली तर परिणाम किती वाढणार हे आपण असणारं लक्षात घ्या, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे आणि जे रियालिटी आहे मला असताना त्या ठिकाणी दिसतंय की ट्रम्प यांनी असताना एका ठिकाणी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की या देशातलं काम दुसऱ्या देशामध्ये जाऊन करण्यासाठी जी काही सोय उभी केलेली असेल त्याच्यावरती सुद्धा आम्ही असणारा 50% टॅरिफ त्या ठिकाणी लावू. म्हणजे आपला असणारा IT sector हा जो सगळा भाग आहे, हा जो middle class, total middle class जो आहे, या टोटल मिडल क्लासला त्यांनी वेठीस धरले अशी असणारी परिस्थिती आहे की 50% जर त्यांनी टॅरिफ लावलं तर आपण आउट ऑफ बिझनेस जातो अशी असणारी परिस्थिती आहे आणि आयटीच्या अनेक कंपन्या ह्या ठिकाणी बंद होतील अशी परिस्थिती आहे. आयटीच्या कंपन्या बंद झाल्या तर बेरोजगारी वाढते हे आपण लक्षात घ्या.
आणि बेरोजगारी वाढली तर जिग वर्कर म्हणून ज्याला आपण म्हणतो त्याच्या नोकरीवरती सुद्धा परिणाम होईल अशी असणारी परिस्थिती आहे. आपण रशियाबरोबर गेलो पाहिजे की अमेरिकेबरोबर गेलो पाहिजे हे काही मी मांडत नाही. आम्ही असताना म्हणतोय की आत्तापर्यंत असणारं भारतीय सरकार जी होती त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने बॅलन्सिंग पॉलिसी म्हणून त्या ठिकाणी ठेवली होती, रशियाबरोबर सुद्धा आणि अमेरिकेबरोबर सुद्धा. युक्रेनचं युद्ध झालं तरीही आपण असताना दोघांबरोबर त्या ठिकाणी राहिलो, पण आता युक्रेनमधलं युद्ध थांबलं पाहिजे या दृष्टीने असणारं जी काही पावलं टाकल्या जात आहेत त्या पावलांमध्ये असणारं भारताचं महत्त्वाचं पाऊल आहे असं त्या ठिकाणी जे म्हटलं जात आहे. आणि भारत कुठल्याही परिस्थितीमध्ये युक्रेनचं युद्ध थांबावं यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीत, म्हणून असणारा भारताबरोबर जगातला कुठलाही देश उभा राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. स्वित्झर्लंडसारख्या देशाने परवाच्या UNच्या बैठकीमध्ये आपल्यावरती ॲक्युजेशन केलं अशी असणारी परिस्थिती आहे की जे कधीच स्वित्झर्लंड करत नव्हतं. आमचं स्वतःचं असं म्हणणं आहे की जनतेला आता निर्णय घेणं महत्त्वाचं आहे की देश महत्त्व आहे की मोदींचा इगो हा महत्त्वाचा आहे. देश हा जर महत्त्वाचा असेल तर मग मोदींना हटवल्याशिवाय दुसरा मार्ग नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा जनतेने ह्याचा असणारा निकाल घेतला पाहिजे. परिस्थिती आम्ही जनतेपुढे मांडलेली आहे की काय होऊ शकते आणि काय होणार आहे. उद्या जे नेपाळमध्ये घडलं किंवा बांगलादेशमध्ये घडलं किंवा जे फ्रान्समध्ये घडलं, जे अल्जेरियामध्ये घडलं ते भारतामध्ये सुद्धा घडू शकतं याची दक्षता आपण त्या ठिकाणी बाळगली पाहिजे. कारण का एका बाजूला मी असं आपल्याला दाखवलं की कारागीर वर्ग याच्यावरती 50% इफेक्ट होतोय, म्हणजे झालाय त्या ह्याच्यामध्ये, आणि दुसऱ्या बाजूस हा जो व्हाईट कॉलर आहे IT मधला जो आहे त्याच्यावरती इफेक्ट होण्याची असणारी शक्यता त्या ठिकाणी वर्तवल्या जाते. 50% टॅरिफ त्या ठिकाणी जर लावलं तर माझ्या अंदाजानं आहे अशा असणाऱ्या कालावधीमध्ये नॉर्मलायझेशन ऑफ रिलेशन हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतो. आणि कोणाचा तरी इगो हा आड येणार असेल तर देश हा महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि ह्या दृष्टीने जनतेने पावलं टाकली पाहिजेत एवढंच आवाहन मी त्या ठिकाणी करतो.
मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षण मिळावं ही एकच प्रश्न आहे सर.
नाही, मी त्याच्यावरती बोलणार नाहीये. मी त्याच्यावरती बोलणार नाहीये.
ज्या प्रकारे तुम्ही आता
मी जे बोललोय त्याच्यावरती विचारणार असाल तर त्याची उत्तरं मी देईन.
म्हणजे मोदींच्या टॅरिफचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला आता 50% टॅरिफचा, पण या सगळ्यामध्ये पहिल्या भारतातली कंपनी कुठली असेल किंवा कोणत्या क्षेत्रात असेल त्याच्यावरती अफेक्ट?
सुरुवात झाली आहे. हे आम्ही जे textile, gems and jewellery, electronic, pharmaceutical, engineering goods आणि इतर मासेमारी आणि चर्म उद्योग याच्यावरती इफेक्ट व्हायला सुरुवात झालेला आहे.
मग इफेक्ट व्हायला सुरुवात झालेली असताना सुद्धा केंद्र सरकारकडून म्हटलं जातं की कोणत्याही प्रकारची अराजकता माजेल असे वातावरण सध्या भारतात.
सरकारला म्हणू द्या ना, पण लोकांमधला असंतोष आम्ही बघतोय ना. मी आता त्याच्यामधलं फक्त दोन नवीन सेक्टर्स आपल्याला ॲड केली, ते म्हणजे गुगल. समजा गुगल नाही तर आपला मोबाईल नाही. माझं म्हणणं असं आहे, जो मोबाईल वापरणारा आहे त्यांनी पहिल्यांदा स्वतःहून प्रामाणिकपणे उत्तर द्यावं स्वतःलाच, की उद्या त्याला मोबाईल वापरायला मिळालं नाही, फेसबुक वापरायला मिळालं नाही, इंस्टाग्राम वापरायला मिळालं नाही, त्याला असणारा सिग्नल वापरायला मिळालं नाही, तर त्याची रिॲक्शन काय होणार आहे? त्याची स्वतःची रिॲक्शन ही जनरल रिॲक्शन. हा एका बाजूला की जो यंगर जनरेशन आहे, म्हणजे तो सर्व्हिसमध्ये पण आहे आणि अजून सर्व्हिसमध्ये लागायचा आहे असाही वर्ग आहे त्याच्यामध्ये. दुसरा जो आहे मी त्याच्यामध्ये म्हणालोय की जो डिग्री घेऊन बाहेर पडून IT सेक्टरमध्ये लागलेला आहे, त्या IT सेक्टरवरती सुद्धा ट्रम्प असं म्हणतात आहेत मी 50% टॅरिफ लावेन, अजून लावला नाहीये, लावेन असं तो म्हणतोय. ज्या दिवशी तो 50% लावेल त्या दिवशी हा जो ऑफशोर म्हणून आपण असणारा काम करतोय तो पूर्णपणे आउट ऑफ मार्केट जाईल. कॉम्पिटेटिव्ह जे आहे ते कॉम्पिटेटिव्हनेस त्या ठिकाणी संपेल आणि ते जर संपलं तर मग हा पुन्हा बेरोजगारीकडे वाढतो अशी असणारी परिस्थिती आहे.
नाही, ज्याप्रमाणे आपले शेजारी देश अशांत आहेत, मग ते बांगलादेश असो, श्रीलंका असो, आता सध्याचं नेपाळ असो, तर ही अलार्मिंग सिच्युएशन परत भारतात येऊ शकते असं वाटतं तुम्हाला?
मला दिसतेच आहे का मी स्वतःहूनच हे करतो की आज मला असणारं एक इन्कम आहे, स्टेबल आहे, माझं कुटुंब स्टेबल आहे. उद्या मला इन्कमच येणार नसेल तर मी सस्टेन किती महिने होणार? तेव्हा मी काही महिने फक्त सस्टेन होऊ शकतो, पूर्णपणे आयुष्यभर सस्टेन होऊ शकत नाही. आणि अशा वेळेस मग मी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
अशाच प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं होतं आणि त्यांच्या विरोधात तक्रार सुद्धा देण्यात आली होती. त्यांनी सुद्धा म्हटलं होतं भारतात नेपाळसारखी स्थिती उद्भवेल. आता तुम्ही सुद्धा असं
मी आकडेवारी देऊन सांगतोय, हवेत बोलत नसतो मी.
म्हणजे संजय राऊत हवेत बोलतात.
मला माहीत नाही.
तुम्ही एकीकडे म्हणाला
सर, एक प्रश्न असा देखील आहे, तुम्ही आता म्हणताना म्हटलं की जर अराजकतेसारखी किंवा सस्टेनेबल राहिलं नाही तर रस्त्यावरती उतरल्याशिवाय पर्याय नसेल, पण अशाच प्रकारचे आंदोलनं टाळण्यासाठी जनसुरक्षा कायदा हा सरकारकडून आणला जातो, त्यामुळे त्या
कायदा एक लक्षात घ्या, कायदा तिथेही होता आणि कायदा बांगलादेशमध्येही होता. लोकांनी एकदा ठरवलं की फायनान्स मिनिस्टरचं काय होतं हे तुम्ही बघितलेलं आहे.
करेक्ट आहे.
त्याच्यामुळे लोकांसमोर कायदा राहत नसतो, लोकच कायदा असतात.
सर, तुम्ही आता म्हणाला
आणि आत्ताच्या भारताच्या व्यवस्थेमध्ये आपण स्वतंत्र आहोत, तेव्हा लोकच हा कायदा आहे. पार्लमेंटने केलेला कायदा हा फक्त लॉ अँड ऑर्डरसाठी आहे, पण लोक स्वतःहून स्वतःचा कायदा करतात. ठोकायचा कायदा हा लोकांचाच कायदा असतो.
सर, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात जर क्रूड ऑइल घेणं बंद केलं तर कोणकोणते असे मोठे सेक्टर, ऊर्जा असेल किंवा मग अन्य सेक्टर असेल, त्याच्यावरती देखील परिणाम घडू शकतो किंवा मग पेट्रोल डिझेल आपण जे वापरतोय त्याच्यावर देखील परिणाम.
आपण असताना थोडी स्वतःकडे हे करतोय. आपण रशियाचं तेल विकतोय, आपण स्वतःकडे घेत नाही आहोत. आपल्याकडे येणारं इराणचं तेल येते, साऊदीचं येते, इतर आपले जे सगळे जुने सप्लायर्स आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण घेतोय, नाही असं नाही. वन विंडो सिस्टम नाही केली अजून. आपण फक्त रशियाचं ऑइल घेतोय आणि ते युरोपियन कंट्रीजना विकतोय, ज्याला गरज आहे त्याला आपण विकतोय. आणि त्याच्यातनं असताना मी आपल्याला म्हणालो की प्रॉफिट झाला, त्या प्रॉफिटपैकी 80% प्रॉफिट 44,000 क्रोर्स हे एका अंबानीकडे. म्हणजे या देशातली फॉरेन पॉलिसी जी आहे ती फक्त एका माणसासाठी नरेंद्र मोदी राबवतात आहेत आणि ते म्हणजे अंबानी.